सध्या बाजारामध्ये छान छान कैरी, आंबे याचा सीझन चालू झालेला आहे. त्यामुळे चटपटीत असं कैरीची चटणी किंवा कैरीचा लच्छा लोणचं असंही त्याला म्हणू शकतो. जेवणासोबत अप्रतिम असं लागतं. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी साईडचा जो भाग आहे तो आधी कापून घेतलेला आहे आणि त्यानंतर एकदम पातळ अशा लेअर एकदम कट करून आणि व्यवस्थित त्याचे बारीक बारीक पीसमध्ये कट करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, एकदम पातळ, खूप असे जाडही नाही, एकदम पातळ असं हळूहळू कट करून या ठिकाणी मी घेतलेला आहे. आणि जी खालची साईड आहे तीही थोडीशी आडवी करून त्यामध्येही चाकूने व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. या ठिकाणी बघू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार देखील कट करू शकता. या ठिकाणी मी अशा पद्धतीने व्यवस्थित कैरी कट करून घेतलेली आहे. जेवणासोबत असं चटपटीत काहीतरी असेल तर जेवणालाही मज्जा येते आणि मुलंही आवडीने खातात. त्यामुळे एकदम सुंदर, सिंपल आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होणारे kairichi chatanuy या ठिकाणी सर्व व्यवस्थित असं बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता हे एका डिशमध्ये आपण बाउलमध्ये काढून घेऊया. मी एका बाउलमध्ये हे सर्व टाकून घेतलेलं आहे. कट केलेली कैरी आपण धुवून स्वच्छ घेतलेली आहे, त्यामुळे पुन्हा पाण्याने धुवून घ्यायची गरज नाही आहे. या ठिकाणी बघू शकता, एकदम बारीक असे मी कट करून घेतलेले आहे. आता यामध्ये हळद टाकून घेऊया. हळद टाकून झाली की यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता, लाल तिखटही यामध्ये व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे. वाव, दिसायला अप्रतिम आणि एकदम चटपटीत असं kairichi chatanuy किंवा लच्छा लोणचं. वरतून चवीप्रमाणे मीठ टाकले की चटणीला छान थोडंसं हलकंसं पाणी सुटतं. वरतून चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी मी थोडीशी साखर टाकलेली आहे. तुम्ही साखरऐवजी थोडीशी पिठी साखर टाकली तरी चालेल, पण साखर टाकल्यानंतर जे मी मीठ टाकले त्याला पाणी सुटतं आणि साखरेचंही पाणी सुटतं, त्यामुळे ती साखर वितळली जाते. या ठिकाणी मी तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये तेल घालून तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये ठेचून घेतलेला लसूण छान सोलून ठेचून घेतलेला आहे, जिरे आणि मोहरी तेलामध्ये व्यवस्थित तडका देऊन घेत आहे आणि थोडंसं हिंग.
हिंगही या ठिकाणी तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित सर्व मिक्स करून आपण त्या कैरीच्या ज्या कैरी व्यवस्थित कापून घेतलेल्या आहे त्यामध्ये टाकून घेऊया आणि एकदम छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता एकदम छान व्यवस्थित मी सर्व तेलाचं मोहन देखील यामध्ये टाकलेलं आहे आणि एकदम छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तेलामध्ये ही साखर व्यवस्थित वितळली जाईल. एकदम परफेक्ट असं कैरीचं लोणचं, कैरीचं जो लच्छा लोणचं जे म्हणतात, चटणी म्हणतात, एकदम चटपटीत अशी या ठिकाणी तयार आहे. अशा चटपटीत नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. वाव, दिसायला किती अप्रतिम, व्यवस्थित छान अशी दिसते.